शिंगाय नाकतो.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkar arts. सर्व तर आज आहे तान्हा पोळा आणि तान्ह्या पोळ्याच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा, स्पेशली छोट्या मुलांसाठी, कारण आज छोट्या मुलांची खूप जास्त एक हे असते, गडबड म्हणू शकता तुम्ही <laughs> त्यांचा नंदी सजवायसाठी. कारण आम्हीसुद्धा लहानपणी असंच करायचो, फुलं तोडून आणायचो, हार करायचो, काय नंद्याला सजवायचं, ते इथे स्टोन लावणं, तिथे स्टोन लावणं, त्याच्यासाठी ते काय म्हणते पाठीवर असते ते करायचं, हे ते. तर पहिला शानू आता काही करू शकत नाही, तर आज आम्ही त्याच्या मागे आहो, म्हणजे नंदीसाठी काय काय आणायचं, काय काय करायचं. तर नंदी वगैरे काढून ठेवलेला आहे शानूचा. तर आज आहे पाडवा, पोळ्याचा पाडवा, श्रावण संपलेला आहे. तर मस्त असं नॉनव्हेज वगैरे आम्ही नाही खाणार आहे, कारण आम्ही खात नाही नॉनव्हेज, आम्ही व्हेजिटेरियन आहोत. हे आहे, हे खातात, पण आज ते पण आमच्यासोबत व्हेजच खाणार. तर आम्ही मस्त अशी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तर आले स्नेहाताई, वैभव सर आणि विहान आणि आम्ही तिघंजणं एवढे मिळून आम्ही मस्त आता व्हेज बिर्याणी करणार आहोत. तर आणि मग संध्याकाळी मग पोळ्याचीच घाई असते, म्हणून आता सकाळ सकाळ सर्व काही करून घेऊ. आणि ते बघू शकता, असं थोडीफार तयारी झालेली आहे. <laughs> पाहुणे म्हणून नाही आहे म्हणा, घरचीच आहे आमच्या. आणि ते तयारी स्नेहाताईंनी ते कांदा कापून ठेवलेला आहे दोघांनी मिळून, आमचे अहो आणि स्नेहाताई. तर आता सर्व मिळून मिळून इथे चालू आहे. तर सर काही करणार का?
सर गेले जेवायला, भूक लागली.
सर
बगर खायला.
सरांची ड्युटी आहे का?
हो.
अरे ड्युटी वाटते आज. लसूण वगैरे तर निसूनच आपल्यापाशी. कांदा झालेला आहे कापून. आता बाकीची जी आमची लिस्ट बनवलेली आहे आम्ही, ते लिस्टवरचं जे जेवढं काही सामान लिहिलेलं आहे तेवढं घेऊन येऊ आणि मग बाकीचं करू. चला.
चला, ते आणायला जायचं.
तर मार्केटमधून आल्या आल्या इथे मग आम्ही बसलेलो होतो चॉपिंग करायसाठी, कारण कांदाच एक चॉपिंग केलेला होता आणि बाकीचे जे व्हेजिटेबल्स आहेत ते राहिलेले होते, म्हणून मग तिथे स्नेहाताई चॉपिंग करून देत आहे. आणि इथे मी भात जो आहे राईस तांदूळ, तो तांदूळ <laughs> तर तांदूळ इथे 90% शिजवायसाठी ठेवलेला आहे कुकरमध्ये. तर त्यामध्ये यात मी मसाले टाकणार. हे जे स्टार काय म्हणते त्याला माहिती नाही, ते पुन्हा विलायची, लवंग, बडी विलायची आणि शहाजिरं हे सर्व टाकून मी भात जो आहे तो तेजपत्ता पुन्हा हे सर्व करून 90% तांदूळ जो आहे तो शिजवून घेतलेला होता भात. आणि मग इथे पनीर आणलं होतं आम्ही. पनीर आम्हाला घरगुती पनीर जे आहे ते पनीर भेटलंच नाही. मग आज कसं पाडव्याचा दिवस असतो, तो जे व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन आहे ते पनीरची भाजी वगैरे खातात, त्याच्यामुळे पनीर नुप्पर असतं या दिवशी, भेटतच नाही. तर हे मग आम्ही पॅकेट आणलं पनीरचं, छान होतं हे पण पनीर मस्त फ्रेश होतं, वास नव्हता येत, काही नाही काही नाही. तर हे पनीर कट करून घेतलं आणि त्यानंतर मोठे मोठे क्यूब्स केले पनीरचे आणि व्हेजिटेबल्सचे सुद्धा. तर हे मॅरिनेट करायसाठी ठेवणार आता मी. तर त्यासाठी यात मी दही टाकलं, तिखट, मीठ, हळद आणि बिर्याणी मसाला जो आहे तो सुद्धा टाकलेला होता. आणि ते पूर्ण हाताने मिक्स करून मॅरिनेट करायसाठी ठेवून दिलेलं होतं. तोपर्यंत मी ते हातोहात कांदा जो आहे तो फ्राय करत आहे वरून असा मस्त छान लेअरवर टाकायसाठी. आणि कांदा भरपूर पाहिजे, कांद्यानेच मस्त एक वेगळीच टेस्ट येते बिर्याणीला, फ्राय ओनियन जे आहे ते. तर भरपूर असा कांदा तळून घेतला होता आणि बिर्याणी अंदाजाच्या वर चालली गेली होती, कारण मी पहिल्यांदा बनवत होती ही बिर्याणी. पहिल्यांदा नाही, आधी पण बनवली, पण मी साधी बिर्याणी बनवली, ही अशी बिर्याणी नव्हती बनवली. आणि मला आणि खूप दिवसानंतर बनवली ना, त्याच्यामुळे मला काही अंदाज लागला नाही या तांदळाचा. तर हा भात जो आहे तो खूप जास्त शिजल्यानंतर खूप जास्त होऊन जातो, ते माझ्या लक्षात काही आलं नाही. तर नंतर मग पुरली म्हणा, म्हणजे सर्वांना आम्ही जास्त झाली होती तर मग बाजूच्या सरांना वगैरे दिली. तर झालं व्यवस्थित. तर इथे मी पनीर बाजूला अलग फ्राय केलं, सॉरी मॅरिनेट केलं करायसाठी ठेवलं, कारण की पनीर जे आहे ते नंतर लेट टाकणार मी बिर्याणी करायच्या वेळेस, त्याच्यामुळे.
इकडे चालू आहे आमची बिर्याणी बनवणं.
तर भात जो आहे तो शिजत आलेला होता, म्हणून मग इथे आता हा तांदूळ.
90% शिजलेला आहे हा भात.
आणि इकडे चालू आहे हे फ्राय ऑनियन जो आपण बिर्याणीमध्ये वर असा लेअरमध्ये टाकू आणि ते हे मॅरिनेट करायसाठी ठेवलेलं आहे. आणि इकडे सुरू आहे आमचं,
नाही तर हाच डेकोरेट
इथे सुरू आहे नंदी सजवणं चालू आहे. शानूचा नंदी इथे सजलेला आहे थोडाफार आणि ते वियांचा नंदी वाड्यापाशी आलेला आहे टोपीट करायसाठी. <laughs> माझे बाबा नाही का पोळ्याच्या आदल्या दिवशी नंदीच घेऊन बसे, चाक हे ते.
1.5 इंची खिळे घेऊन या म्हणा. 1.5 इंची,
1.5 इंची खिळ्या ना, ते कोणता नंबर?
17 नंबर.
17 नंबरची.
थोडेसेच काहीतरी साई ट्रेडर्समध्ये जा म्हणा, थोडेसे घेऊन या म्हणा.
घेऊन या जाऊ आता घरी असतील तर.
सुरू आहे इथे. हे मागच्या वर्षीचंच आहे असं
काय म्हणते?
घरी आहे.
लावलेलं
17 नंबरच्या
घरी आहे म्हणते.
आणि आता हे इथे सुरू आहे.
गिरींची आहे.
माझ्या ब्लाऊजच्या जे हे आहे ना,
थोडेसेच ना?
थोडीशी
थोडेसेच.
ब्लाऊजच्या लेस इथे लावणं सुरू आहे.
घरी आहे पण कुठे शोधत बसणार.
हे जे आहे ना, हे कोणते असे दिसले, हां पाठीमागे येत आहे ना.
पाठीमागे आहे एक नंबर बिलकुल झालं आहे. तेवढं फक्त झेंडूचे फुलं लावणं आहे, फक्त एक हार घालणं आहे आणि बस. लेके जा बेटा.
नंबर येईन का पण?
बाप्पा.
वॉशिंग मशीन लागते ना.
वॉशिंग मशीन ह्या पोळ्यात नाही जात रे बा, विनाकारण लेक आहे. आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, सर्वच आहे.
ओव्हन नाही आहे ना, ओव्हन.
ओव्हन पण आपल्या मनाला एक लागन का पण?
आपण म्हणून सांगू ना.
त्यांना सांगा अगॅरोचं पाहिजे म्हणा. अगॅरो आहे का कोणचं आहे? अगॅरोच आहे ना, अगॅरोचं पाहिजे म्हणा आम्हाला.
तर मी विचार केला होता की बिर्याणीची रेसिपी जी आहे तुमच्यासोबत शेअर करणार, पण ते बॅटरी लो झाल्यामुळे मला काही शेअर करता आली नाही. नेक्स्ट टाईम बघू.
मी आता तयार झालेली आहे मी इथे जायसाठी पोळ्यामध्ये. मुलं गेले आहे, शानवीची तयारी करून दिली आणि ते गेले दोघंजणं तिकडे. आणि आता स्नेहाताई गेली आहे घरी तयार करण्यासाठी. थोडाफार पसारा आहे घरात, बघते तोपर्यंत आवरून घेते, नाहीतर मग तिकडून आल्यावर करतो. आणि हा मी सिम्पलसा असा ड्रेस घातलेला आहे, तुम्ही आधी बघितलेलेच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. सिम्पल अशी तयार केलेली आहे. तर काल पण मी साडी घालते साडी घालते केलं, पण काल पण नाही घालणं झालं. आज तर काही विषयच नाही, आज मी घालणारच नाही. काल सणाचा दिवस होता, आज पण आहे, आज पाडव्याचा दिवस आहे. आरतीचं ताट काढून ठेवून देते यार, म्हणजे तिकडून आल्यानंतर पूजाच करणे राहते. आरतीचं वगैरे ताट काढून ठेवून देते आणि मग बाकीचं आवरून घेते, घर वगैरे झाडून घेते. म्हणजे तिकडून आल्यानंतर टेन्शन नाही राहत, फक्त मग जेवण करायचंच काम राहते. आणि सकाळी जे आहे मी स्वयंपाक केला नव्हता, मस्त पोटभर असे पोहे खाऊन घेतले होते आणि मग ढोकळा बोलवला होता पुन्हा. आणि आता बिर्याणी केलेली आहे. तर मस्त असा बिर्याणीवर म्हणजे व्हेज बिर्याणी, तर व्हेज बिर्याणीवर मस्त असा ताव मारणार आहे. तर <laughs> तुम्हाला दाखवीन मग मस्त असं लेअर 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 केलेलं आहे. तर बघू, फर्स्ट टाईम केलेले आहे, बघू आता कसं काय होते. तर आणि मला ना तांदूळ शिजवताना म्हणजे गडबड गडबड होती ना, हे दे ते दे ते दे, म्हणजे यांचं पण इकडे सजवणं सुरू होतं. तर तेवढ्या ह्याच्यात मी नाही का मीठ टाकायचं विसरून गेली जेव्हा मी तांदूळ शिजवले तेव्हा. पण आता बघू कसं काय होते. तर आणि पुन्हा एक हे नव्हतं आमच्याकडे पुदिना. पुदिना जो आहे तो पूर्ण याच्यातला झाडांमधला म्हणजे सर्व वाळून गेलेला आहे. तर मग विकत आणते म्हटलं तर विकत इथे भेटतच नाही. असं काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या भेटतच नाही. तर खूप शोधला आम्ही. आणि आज तर सांबार असा बिलकुल इकडे जाऊ की तिकडे जाऊ, एक जण बसला होता तिथे माणूस, तर त्यांच्यापाशी म्हणजे भाजीवाले म्हणे त्यांच्याजवळ जा म्हणे. तो सांबार म्हणजे खराब सांबार होता, म्हणजे हे काय म्हणतात त्याला, धनिया पत्ता, कोथिंबीर. तर ते एक माणूस निवडत होता, खराब याच्यातून चांगला निवडत होता, त्याच्यातून मी काढून 50ला म्हणे तो, एवढ्याशा 2-3 काड्या ज्या आहेत त्या 50ला म्हणे. म्हणलं 20 रुपयाला द्या म्हणलं, तर आणला 20ला. खूप महाग होता आज सांबार. तर चला तर मग मी आता पटापट आलेल्या आर्टिस्ट मी आता बहुतेक मी आता निघते, तिकडलं तुमच्यासोबत शेअर करते. जसं आहे तसं शूट करून घ्या, मग मी बडबड करतो मग नंतर.
यांची घाई सुरू आहे.
आमची घाई सुरू आहे पोरांचा पोळा बघण्यासाठी.
पोळ्यात जाण्यासाठी घाई खूप सुरू आहे, कारण की बराच वेळ झालेला आहे,
चलो. आणि ह्या ज्या खुर्च्या आहे या आम्हाला सप्लिमेंट दिलेल्या आहे दवाखान्यावाल्यांनी,
त्याच्यामुळे यांनी बाहेरच ठेवलेले आहे.
बाहेरच ठेवलेल्या आहे.
चाबी मी हातातच घेतलेली आहे. <laughs> इतकी गडबड सुरू आहे. चाब्या ठेवायचं सुद्धा सुचून नाही राहिले.
पोरांच्या ह्याच्यात आपण एक अशीच घाई होत होती माहिती आहे लहानपणी, आपल्या लहानपणी. तुम्ही जात होता?
पटकन झालाय सगळं. तुम्ही घेऊन गेले म्हटलं, घेऊन गेले सर, झालाय पटकन.
आ चालय?
हो ये पटकन घेऊन.
वा रे वा. याचा आहे का अंदर? येऊ देते का? मला माहित नाही.
जा ना पोळा लोक बसार तुम्ही म्हणून राहिलो चांगलं. तिचा घाम घेऊन तूच थोडासा तुम्ही साहेबाकडे भेंडी मॅडम साहेबाकडे चालला.
मग रुमाल नाही आणला.
निवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी आपल्या सेवेमध्ये गेली 5 वर्ष आपल्या सेवेमध्ये ते काढत आहे आणि आपल्या देवळीसाठी 24 तास ते आपल्याला उपलब्ध असतात. कधी त्यांना फोन केला रुग्णालयामध्ये ते आपल्या तयार राहतात.
का देत आहे टी शर्ट? ड्रॉइंग बुक आहे.
वा पोरांले वावर छोट्या छोट्या याच्यातच खुशी होऊन जाते.
तिकडला पोळा फुटल्यानंतर आम्ही इकडे आलेलो होतो या पोळ्यामध्ये. तर या पोळ्यामध्ये आहे ना मोठ्या मोठ्या वस्तू लागतात, म्हणजे नंबर दिलेल्या जातात नंदीवर. तर त्या त्या नंबरवर अशा मोठ्या मोठ्या वस्तू असतात, वॉशिंग मशीन, गाडी वगैरे असं. म्हणजे गाडी ॲक्टिवा होती एक, तर ती ॲक्टिवा कोणाला तरी लागलेली होती. तर या टायमावर आम्ही गेलो होतो, बाकी सर्व झालेलं होतं इथलं. आणि मी याच पोळ्यामध्ये यायसाठी नाही म्हटलं होतं, कारण मुलांची कॅपॅसिटी तर असली पाहिजे ना इथे, म्हणजे उभं राहायसाठी, कारण बराच वेळ असं उभं राहावं लागतं आणि गर्दी खूप जास्त असते. तर आमचं लवकर तसं झालेलं होतं नाही. आणि आधीच मी म्हटलेलं होतं या पोळ्यात नाही जाऊ, कारण की मुलांकडे बघून. तर म्हणून मग इथे आम्ही काही आलो नाही. आणि छान इथे पण आम्ही थोडा वेळ थांबलो, बघितलं इथचा पण पोळा, हा पण पोळा छान भरतो, इथे पण मस्त भरला जातो पोळा. तर इथे या टायमाला जे आहे ते गाडी लागलेली होती कोणाला तरी, त्याच्यामुळे इथे सर्व असे म्हणजे शेवटचा जो नंबर आहे तो गाडीचा होता.
बियान मागे हो. तिथं राहा नंदीजवळ तू.
ये इकडे लवकर नंदीपाशी उभी राहा.
या कोणाचे कोणा कोणा कोणाची नंदी आहे, चला या.
तुझ्या नंदीपाशी उभा. चल, तुझ्या नंदी कुठं आहे? तिथं उभा राहावं लागते. अबे नंदीजवळ उभा राहा ना.
राजा राजा ये ये बेटा इकडे. अरे गंध लावते ना तुला. अरे गंध लावते ना तुला. तुला गंध लावते ना.
कलर टाकला.
गाडी मागे घे सानू.
ये ये ये. हा कुठे आहे? ग्राईल गेला.
ग्राईल झोपला, ग्राईल लेट आला आज. तिथं उभा राहा तुझ्या नंदीजवळ.
शानू इकडे हे दिसत नाही.
नाही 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 काय नाही.
त्या अंगातला शनिदेव तेव्हा दादा येईल बघ गाडी.
हो हो, हे ठेवतो, हे बघ, हे ठेवलं, हे ठेवलं. ते नंदीपाशी उभा राहा तुझ्या. हे बघ, हे इथे नंदीपाशी उभा राहा. झालं.
चला घ्या.
तर मग अशी मी काही बिर्याणीचा शेवटचा जो लुक आहे तो दाखवलेला नव्हता. तर आता बघू शकता तुम्ही. आणि मस्त अशी बिर्याणी, लेअर पण छान झालेला होता, लुक वाईज पण छान झालेली होती आणि टेस्ट वाईज तर काही पाहायचं कामच नाही. हे तर बोलले मला डायरेक्ट की मी आता राहू दे एवढी छान बिर्याणी खाऊ घातली, आता मी भांडे वगैरे घासून टाकणार, तू फक्त आता आराम कर म्हणून असे बोलले होते ते मला. तर छान अशी टेस्टी बिर्याणी झालेली होती. आम्ही मस्त जेवण वगैरे केलं सर्वांनी मिळून आणि मग मामाकडे गेलो. आणि माझा चेहरा बघू शकता किती थकलेला दिसत आहे. <laughs>
तर जेवण वगैरे झालं आमचं, आता आम्ही बसलो निवांत. आज आमचं जरा लवकर जेवण झालं. <laughs> कशी झाली स्नेहाताई बिर्याणी?
एक नंबर, मस्त. वन टाइम
आवडली ना? स्नेहाताईंनी फर्स्ट टाइम खाल्ली आणि मी तशी बिर्याणी फर्स्ट टाइम बनवली.
मी पाहिलंच नव्हतं, फक्त ऐकलं होतं.
हा हो का? त्या प्युअर व्हेजिटेरियन आहे, कारण त्या ब्राह्मण आहे, ब्राह्मण. त्याच्यामुळे मी पण आहे म्हणा तशी तशी, पण त्या प्युअर व्हेजिटेरियन आहे, म्हणजे त्यांना काहीच जमत नाही बिलकुल. तर मला वाटलं स्नेहाताई खाते की नाही बा.
व्हेज असल्यावर खाणारच आहे. व्हेज होतं.
हां, चला तर मग आता आम्हाला मामाकडे वगैरे जायचं आहे. आणि चला झाला, मला तर बसू द्या 2 मिनटं. अरे बापरे, बरं झालं आपण जेवण वगैरे कर. का बिर्याणी कशी झाली?
हो, जेवण वगैरे करून मोकळं झालं. हा,
बिर्याणी कशी झाली? आ खरंच कशी झाली म्हणला?
एकच नंबर. हो, एकच नंबर, एकच नंबर झाली.
ऐकून आलं का म्हणलं? आवडली तुम्हाला खूप?
आवडली आवडली.
भांडे घासायला सुद्धा तयार झाले होते. <laughs> एवढी बिर्याणी आवडली. राहू दे राहू दे म्हणे, एवढी चांगली बिर्याणी खाऊ घातली म्हणे, मी भांडे घासून टाकतो म्हणे आता.
गाडी.
लहान सून आहे बिलकुल. आज 7:30च वाजले तरी. मग अशी तर काहीच गर्दी नव्हती, आम्हीच नाही आता ना मी गेली होती तेव्हा.
समोर जा.
ये कुठून आले? नंदी आला ना का आजी? नंदी आला ना.
हा.
हम्म. बोला. नाही मी म्हणलं मामी म्हणा ना इथं होती, आणलं नाही म्हणून माहीत आहे ना
चांगले व्हिडिओ काढायला. <laughs> काढ व्हिडिओ.
ते ना. आमच्या तिथं कोणीच नाही. मग ते आहेच नाही आता, पण तेच आमच्या घरीच होत्या त्या.
टट्टूचं पोरग त्याला आणलं तू सोबत.
अरे तो पकडत त्यांना अजून पण तो पोळा नाही केला, पोळ्यात नाही गेला. यावर्षी पहिल्यांदा हिच्यासोबत पहिल्यांदा गेला. मग डेकोरेशन सुरू आहे का? डेकोरेशन आहे सुरू आहे आजीकडे. पाणी. अरे हो, आज कोण कोण येणार आहे?
कोण आहे? कोण? गौतमी पाटील होय का?
गौतमी पाटील.
नाही, एवढी फेमस येणार आहे इथं.
तू नाही गेला मयूर? तू नाही गेला?
सुनीता पाटील.
हो का?
हिंमतच नाही तेवढी
नाही पाहिलं तू ना? तरी पण
इकडं पण डेकोरेशन सुरू. हॅट बाप रे बाप, डेकोरेशन डेकोरेशन.
साजरी का झाली का कुरूप आहे?
असं.
नाही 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 चला.
हा घे ना ते एकच आजी उरली. हे एक आई वाटते, हे एक आजी आणि हे एक आजी. पणजी लावून लावला.
हे कायचं आहे भांड्यात?
हा? झालं असं म्हणलं. चल तू पण फ्रेश हो आता, तुझा नंदी पण फ्रेश होते छान मस्त. आणि चला तर मग आता आलो आम्ही तिकडून आणि आता वाजलेले आहे 9:15 आणि उद्या आहे शानूची स्कूल, तर लवकरात लवकर झोपू आता आम्ही. आणि तिला सुद्धा झोप आली आहे.
पोळा आहे का?
झाला पोळा स्कूलमध्ये नाही आहे, बघते मी थोडा वेळात मेसेज. चला तर मग आजचा तुम्हाला तान्हा पोळाचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि बिर्याणीची रेसिपी जी आहे ती मी पूर्णपणे शेअर नाही केली, पण कशी वाटली तुम्हाला बिर्याणी
गंजाभर असते.
कशी वाटली तुम्हाला बिर्याणी आणि लुकिंग वाईज अशी टेस्ट वगैरे तर नाहीच करू शकत, तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.